कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण सांकेतिक भाषा अक्षरांसाठी अंक याचा पार्ट फर्स्ट हा मागील लेक्चरमध्ये पाहिला आहे. या लेक्चरमध्ये आपण याचाच पार्ट टू पाहणार आहोत. तर पार्ट वन आणि पार्ट टू हे तुमचे ज्यावेळेस कंप्लीट होतील त्यावेळेस अक्षरांसाठी अंक सांकेतिक भाषेवरचा कोणताही प्रश्न तुम्हाला अडणार नाही. सर्व प्रश्नांची सहजासहजी तुम्ही उत्तर देऊ शकता. तर चला चालू करूया. तर पहिला प्रश्न आहे काय बघा, की जर एका सांकेतिक भाषेत स्नेह हा शब्द बासष्ट असा लिहिला तर त्या सांकेतिक भाषेत प्रेम हा शब्द कसा लिहाल? बघूया. बघा, एस एन ई एच. आता एसचा अनुक्रमांक किती आहे? एसचा अनुक्रमांक आहे एकोणीस. एनचा अनुक्रमांक किती आहे? चौदा. ईचा पाच आणि एच एचचा आठ. यांची बेरीज करूया. बघा, एकोणीस आणि चौदा तेहतीस, तेहतीस आणि पाच अडोतीस, अडोतीस आणि आठ किती झालं? शेहेचाळीस. शेहेचाळीस येते का बेरीज? शेहेचाळीस येत नाही, बासष्ट येते. मग ज्यावेळेस अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न येईल त्यावेळेस आपल्याकडे दोन मेथड आहेत. दोन मेथड कोणत्या? तर बघा, पहिली मेथड काय करतो आपण की उलटे उलटे असे अनुक्रमांक देतो, असे इकडून एक दोन तीन चार पाच सहा सात अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. बघा, उलटे अनुक्रमांक द्यायचे आणि उलटे अनुक्रमांक चेक करायचे की तेच नंबर येतोय का. मग आता उलटे अनुक्रमांक देत बसण्यापेक्षा अजून एक ट्रिक आहे, ती कोणती की हा एकोणीस नंबर एकोणतीसमधून वजा करायचा. काय करायचा? सॉरी, सत्तावीसमधून वजा करायचा. सत्तावीसमधून एकोणीस गेलं, किती आलं? आठ. आहे का? एसचा अनुक्रमांक आठ आहे. बघा, हा पण सत्तावीसमधून चौदा वजा करा. सत्तावीसमधून चौदा वजा केलं, किती आलं? तेरा. बघा, उलटा अनुक्रमांक यांचा आहे तेरा. बघा, सत्तावीसमधून पाच वजा करा, हे किती आलं? बावीस. आणि सत्तावीसमधून हे आठ वजा करा, किती आलं? एकोणीस. ठीक आहे, आता यांची बेरीज करू आपण. बावीस आणि आठ तीस, तीस आणि एकोणीस आणि तेरा बत्तीस. तीस आणि बत्तीस किती बेरीज झाली ह्या सगळ्यांची? ह्या सगळ्यांची बेरीज झाली बासष्ट. म्हणजे उलट क्रमाने लिहिले तर आपल्या प्रश्नाचे उत्तर सहज येते. अजून दुसरी कोणती टेक्निक सांगितली होती, तर ती काय सांगितली होती की प्रत्येकाचा नंबर घ्यायचा सत्तावीस. प्रत्येकाचा अनुक्रमांक किती घ्यायचा? सत्तावीस. ह्या सत्तावीसची चार पट किती झाली? एकशे आठ. आपलं उत्तर किती आलं तर शेहेचाळीस. एकशे आठमधून शेहेचाळीस केलं, किती आलं उत्तर? बासष्ट. तर उलट क्रमाने संख्या न लिहिताही आपलं उत्तर येऊ शकतं. कसं येऊ शकतं? तर आपल्याला प्रत्येक अंकासाठी नंबर कोणता द्यायचा, तर तो द्यायचा सत्तावीस. सत्तावीस दिलं की आपलं उत्तर येऊन जातं. आता पुढे बघा की प्रेम हा शब्द कसा काढायचा? P R E M. मग मगाशी सांगितल्यानुसार हे सगळे काय आले? सत्तावीस सत्तावीस आले. सत्तावीस चौक किती आलं? एकशे आठ. मग आपण काय करूया की सरळ अंकांची बेरीज करूया आणि ते एकशे आठमधून मायनस करूया. आता पीचा अनुक्रमांक किती आहे? अकरा, आरचा अठरा, ईचा पाच आणि एमचा किती आहे? तेरा. हे आता उलटे विसरून जावा, उलटे बघ बघाल तुम्ही आणि मग तुम्ही म्हणाल की सर पीचा अकरा कसा, पीचा उलटाच मी लिहिला आहे, पीचा मी सुद्धा पीचा सोळा येतोय, आरचा किती येतोय? अठरा येतोय, ईचा पाच, एमचा तेरा. ह्यांची बेरीज किती आली बघा, अठरा आणि सोळा चौतीस, चौतीस आणि तेरा सत्तेचाळीस आणि पाच बावन्न. ह्याच्यातून आपण बघा बावन्न वजा करू, किती आलं? सहा आणि दहातून पाच गेलं पाच, उत्तर किती आलं? छप्पन. ऑप्शन एक आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. बघा उलटंही सहज सोपं जातं. आता पुढे बघा, जर एका सांकेतिक भाषेत ई बरोबर पाच आहे तर हॉटेल बरोबर बारा, ईसाठी किती आहे? पाच आहे. याच्या आधीच्या लेक्चरमध्ये आपण काय केलं तर बघा, ई बरोबर पाच तर H O T E L, एचचा अनुक्रमांक किती आहे? आठ, आणि त्याच्यानंतर किती शब्द आहेत? चार, आठ आणि चार बारा केलं तर मग येथे ते लॉजिक लागू होते का बघूया आपण. एल ए एम बी, एलचा अनुक्रमांक किती आहे? एलचा आहे बारा आणि पुढे किती अक्षर आले? तीन, बारा आणि तीन पंधरा. म्हणजे हे लॉजिक तर लागत नाही, मग लॉजिक वेगळं असू शकतं. कोणतं लॉजिक असेल चला बघूया. ईचा अनुक्रमांक पाच आहे, मग एचचा अनुक्रमांक आठ, ओचा पंधरा, टीचा वीस, ईचा पाच, एलचा बारा. या सगळ्यांची बेरीज केली किती आली? साठ. साठ आणि बारा यांच्यामध्ये रिलेशन काय की साठला पाचने भागलं की बारा येतं. मग हे पाच कुठून आलं तर एक दोन तीन चार पाच, पाच अक्षरांसाठी पाच आलं, म्हणजे इथं ई एकच अक्षर आहे, मग पाच भागिले एक येत असेल, पाच भागिले एक म्हणजेच पाच. ठीक आहे, म्हणजे लॅम्पसाठी काय येईल? एल ए एम बी. एलचा अनुक्रमांक किती आला? बारा, याचा एक, एमचा किती आला? तेरा आणि बीचा किती आला? दोन. बघा बारा आणि एक तेरा आणि तेरा सव्वीस आणि दोन अठ्ठावीस. आता अठ्ठावीसला आपण कितीने भागणार? एक दोन तीन चार, चारने भागावे लागेल, उत्तर येईल सात. ऑप्शन चार आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. पुढील प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक एकोणीस. एका सांकेतिक भाषेत बी डी साठी किती दिले? दोन. बघा बी डी साठी किती आहे? दोन. म्हणजे बीचा अनुक्रमांक किती आहे? दोन, डीचा चार. मग दोन आणि चारमध्ये काय रिलेशन असल्यावर दोन येईल, तर चार भागिले दोन दोन येईल. ठीक आहे, म्हणजे पुढच्या अंकाला मागच्या अंकाने भागले. सी आय सीचा अनुक्रमांक आहे तीन, आयचा अनुक्रमांक आहे नऊ, म्हणजे नऊला तीनने भागलं, उत्तर किती आलं? तीन. बघा तीनच आहे. मग चार ह्या सांकेतिक भाषेसाठी. दुसरं आपण म्हणू शकतो की दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ. मग पुढचा अनुक्रमांक जर डी असेल तर त्याचं उत्तर काय येईल? P, D P. पण पर्याय कुठेच डी पी दिलं नाही, म्हणजे वेगळं लॉजिक असेल, हेच लॉजिक पण भागाकाराचं लॉजिक असेल, वर्गाचं नसेल. मग बघूया आता पहिला अनुक्रमांक दिला ई, ई पाचवा आहे, तर विसावा काय आहे? टी. ईसाठी काय यायला पाहिजे? टी. येईल का? नाही, कारण की पाचची चार पट काय पाहिजे? वीस. मग पुढचा अनुक्रमांक काय घेतला आहे? एफ. एफ सहा, सहाला काय येईल? चोवीस, साईन चौक चोवीस. E X, E X sorry F X काय येईल? एफ एक्स, एफ एक्स काय येईल? ऑप्शन चार. पुढे बघूया प्रश्न क्रमांक वीस. एका सांकेतिक भाषेत बी ई डी, आता बीचा अनुक्रमांक किती आहे? बीचा अनुक्रमांक आहे दोन पाच चार, ईचा पाच आणि डीचा चार, यांच्यासाठी किती आलं? तेहतीस. मग बघा दोन पाच आणि चारची बेरीज किती आली? अकरा. अकराची ही किती पट आहे? तिप्पट आहे. अकराला तीनने गुणलं. तसंच ए एन टी बघू आपण. ए एन टी, एचा अनुक्रमांक एक, एनचा अनुक्रमांक किती आहे? एनचा अनुक्रमांक आहे चौदा आणि टीचा वीस. ह्यांच्यासाठी किती आले? ए एन टीसाठी एकशे पाच आणि यांची बेरीज किती आली? पस्तीस. ही पस्तीसची किती पट दिसते? तिप्पट. सेम तसं आपण बघूया एफ ओ जी. एफचा अनुक्रमांक किती आहे? सहा, ओचा पंधरा आहे आणि जी जीचा आहे सात. पंधरा आणि सात बावीस, बावीस आणि सहा अठ्ठावीस. अठ्ठावीसचे आपल्याला काय करावं लागेल? तिप्पट. किती आली ती? चौऱ्याऐंशी. एफ ओ जीसाठी काय आलं? चौऱ्याऐंशी. ऑप्शन एक आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू.